गाईज नमस्कार, जय श्रीराम. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये गाईज. आणि ना आजचा दिवसच खराब आहे. आजच्या दिवसाची स्टार्टिंग पण खराब झाली एकदम. सकाळी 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 म्हणजे जेव्हा उठलो मी 12 वाजता, 11 वाजता मम्मीशी मचमच झाली माझी, कारण पाऊस पडतो 3 दिवस झाले, मावरा काय भेटला नाही, त्याच्यामुळे माझा डोकं खराब झालं. सारखं सारखं बोललो ती चल चिकन आणायला, चिकन आणायला, चिकन खाऊन खाऊन आलं वैताग मला एक तर. तर झाले आता दिवसाची सुरुवात, आंघोळ वगैरे करून झाले फ्रेश, बेकार स्टार्ट झाला दिवस, नुसता किरकिर किरकिर. आणि बघ आमचा बारका अजून झोपलाय, 1 वाजले तरी पण. तर काय आजच्या दिवसाचा जो रुटीन असेल तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि ना भरपूर डोकं खराब आहे सध्या सध्या, म्हणजे काय सांगू आता, जाऊन दे, कंटिन्यू राहा तुम्ही ब्लॉगमध्ये. काही लोकांवर एवढा राग आहे ना कितीतरी वर्षापासून, असा तो वरती येतो ना, पण कंट्रोल करायला लागतो त्याला. तर चला काय बोलणार, नंतर भेटतो तुम्हाला. चला
आता ना गाईज घेतो नाश्ता करून. बघा चिप्स आहे, जिरा बटर वगैरे आणि दूध आहे. तर सकाळ सकाळचा पहिले ब्रेकफास्ट. चला
जाताना जिममध्ये आलो डायरेक्ट मी. आजचा दिवसच खराब आहे एकदम. आणि जिम ना ज्यांच्यावर आपला राग असतो, म्हणजे रागात आहे ना, रागात जिम केलं ना जरा वेट पण एक्स्ट्रा जातो. तर चला आज एकदम हेवीवाली जिम करूया, वर्कआउट एकदम हेवीवाली करूया. या रागात वर्कआउट करायचा, जास्त वेट जातो. चला झाले वर्कआउट करून निघालो जिममधून बाहेर आता. आणि ना घरी जाऊन काय आता जेवायचं तर नाही आहे, मम्मी बरोबर भांडणं झाले, जेवायचंच नाही, डोकं खराब आहे माझं जामच. तर बघू चला घरी जाऊन फ्रेश होऊ, मग बाहेर येऊ. पहिले जाम दिमाग खराब आहे आज जाम. आणि काही 3 दिवसानंतर पावसाने असा थांबलाय, स्टॉप घेतलाय. 3 दिवस खतरनाक पडत होता पाऊस, आज सकाळी पण पडला बेकार.
तर काहीच मम्मी स्वतःहून आले बोलायला, बोलते जेवून घे. तर आता बाहेर जायचं कॅन्सल, आता घरातच जेवूया आपण. चला
आमचा मॅटर सॉल्व <laughs> झाला आहे मम्मीशी. आणि चिकन आहे ना माझ्या दातात अडकते, दुखं होते दात. मावरा काय भेटला नाही आज, त्याच्यासाठी आता अंडी बनवते. चिकनचा रसा, भात ना अंडी असा कॉम्बिनेशन खायचं आहे. आणि कालची आमटी पण आहे आलूची, ती पण मला जाम आवडते. आता बघू काहीतरी कॉम्बिनेशन. पहिले होतो अंडी बनवून, हे बघा घेतलीत बनवायला. त्याच्यानंतर भरपूर भरपूर कामं नाही, पर्सनल कामं आहेत. बड्डेला जायचं उमेश भाऊच्या आणि पुमामध्ये पण जायचं होतं. संदेशचा बड्डे आहे परवा, तर त्यासाठी काहीतरी घ्यायचं आहे. पुमा किंवा कपडे वगैरे घ्यायचे त्याला US पोलोमधून. तर आता जसं काय आहे तुम्हाला दाखवतो मी ब्लॉगमध्ये. काहीच पहिले घेतो खाऊन, भूक लागली. जिमवरून येऊन मला अर्धा पाऊण तास झाला काय खाल्ले ना, रागामध्ये बसलेलो असाच मी. असा राग ना भाई काय बोलणार मी. चला ना अंडा गपचूप पलटून घेऊया. त्या दिवशी सारखी शायनिंग नको मारायला. शायनिंगच्या नादात त्या दिवशी अख्खा घोटाळा झाला असा किचनमध्ये. शिस्तीत पद्धतीत. चला घेतो दुसरा पण बनवून आता. जेवायला चिकनचा रसा घेतला आहे आणि अंडी घेतल्यात दोन मोठे मोठे पोले बनवून. आता घेतो जेवण. चला जाम भूक लागली मला. भांडण सॉल्व झाले मम्मीच्या आणि माझी. <laughs> चला इथून फाईट मारल्यावर का गॅलरीत जाशील. लाडू खाल्ला का भीमचा? गाय धमकी देते बघा मला. तिला बोललो भात दे, बोललो भूक लागले, बोलते आता, बोलते फाईट देईल, बोलते गॅलरीतून बाहेर जाशील. दे दे आता परत तीच साडी ब्लॉगमध्ये. वा
आता बोलून उपयोग नाही. 4 दिवस झाले मी घातली पण नाही का साडी.
4 दिवस तुला शूटच केला नाही मी. गाईज आता झालोय रेडी. बघा परत एकदा पुमाचा अजून एक टी शर्ट काढलाय मी स्वतःसाठी, कारण आपण दुसऱ्यांना एवढे कपडे दिलेत, स्वतःसाठी नको का? तर बघा आता चाललोय ठाण्याला संदेशसाठी कपडे घेण्यासाठी, संदेशला कपडे घेण्यासाठी, कारण त्याचा बड्डे आहे परवा आणि आपलं उमेश भाऊचा बड्डे सेलिब्रेशन पण करायचं आहे आणि अजून एक दोन कामं बाकी आहेत माझी, ती पण करायची आहे. तर चला जाऊन फटाफट आपण जाऊन येऊया. पाऊस पण आता कमी झाला आहे, तर जे काही कामं आहेत ते आटपून येऊया. या चला गाईज, खूप दिवसानंतर असा हा वातावरण जसा आपल्याला आवडतो तसा, पण मध्ये मध्ये घाण करतोय पाऊस, तरी पण जाकी आपण येऊया, भाईचा बड्डे शॉपिंग करूया.
कपडे बिपडे गणपतीसाठी पण पाहिजेत त्याला. त्याला बोललो माझ्याकडे जे आहे त्याच्यामधला घे कुठला तरी, पण तो बोलतो की नाही, त्याला कुठला तरी बघून आलेला आहे तो, तिकडचे घ्यायचे त्याला. दीदी आवाज देते बघ रे. तो चलो गाईज, मिलते हैं तुमको ठाणा मार्केटमध्ये जाऊन. दर्याचं पाणी बघा किती वाढलेलं आहे, फुल एकदम हाय टाईड आहे. 3 दिवसाच्या पावसाने वाट लावले. कसा पाऊस आलाय, पाणी भरलाय, पाणी भरलेलं आहे तिकडच्या तिकडच्या बघा.
तर गाईज आता आलोय कपडे घ्यायला. बघा, भारी भारी कपडे असतात इथं, एकदम फॅशनेबल. तर आता घेतोय संदेशसाठी कपडे. बघा ही चॉईस केले आम्ही 3 पॅन्टी आणि आता शर्ट चॉईस करतोय. तर झाले आता फायनल घेऊन. बघा हे 3 शर्ट आणि 3 पॅन्ट घेतले त्यासाठी, म्हणजे गणपतीसाठी पण काम येतील आणि बड्डेसाठी पण काम येतील. आता उद्या परत यायचं इकडं बारक्याला घेऊन.
संदेशला ना मी सोडलेला आहे बालकुम नाक्यावरती, आणि आता मयूर भाऊला बोललोय तू येतो का, तर बघू आता तो येतोय का नाही. उमेश भाऊच्या बड्डेला जायचंय आणि बोललो आज बुधवार आहे, तर बोललो असंच जरा टाइमपासमध्ये काहीतरी थोडीफार पार्टी बिर्टी पण करतो आम्ही मयूर भावानी मी. तर बघू आता काय बोलतोय तो, आल्यावरती सांगतो तुम्हाला. पण उमेश भाऊच्या बड्डेला जायचंय म्हणून मी थांबलोय, कारण संदेशला दिला पाठवून, बोला वैतागल. आणि कपड्यांच्या पिशव्या पण होत्या आमच्याकडे 3-3. तर या तर गाई जाम भूक लागलेली आहे आम्हाला. हे बघा कोण आहे आणि इकडे बघा कोण आहे. तर अजून दिले ऑर्डर रोड साईड चायनीज आज. आणि बाईच्या बड्डेला फोन येतात, पण पहिला बोला खाऊन पिऊनच जाऊ. चला बुधवार आहे, आपला दिवस आहे खाया पियायचा, बरोबर का नाही?
आपला श्रावण बिवण नाही, आपण रावण आहे.
तर गाईज आता आलोय मी घोडबंदर साईडला आपल्या उमेश भाऊच्या बड्डेसाठी. तर आता बड्डे करूया आणि जाऊया घरी, कारण घरून येतात मला फोन. तर चला या.
बॅनर बघितले का नाही? हॅलो.
अरे ते ब्लॉग मध्ये आम्ही पण येतो, थांब जरा. चेहरा पुसतो.
बस जीत जीत अशी आहे. मी जवता देऊ का?
गोरा दिसतोय, गोरा दिसतोय.
बस ना. नाही समजत.
बस रे.
नाही, पाय ना मोडला.
पाय मोडला
सिल्वर
मला खरंच 2 मिनिटं, तसंच वाटलं रे.
गोल्ड फिटिंग गेले.
का माहिती का, हा गाडी चालवत होता ना रे, मला वाटलं की हा खरंच.
आधी रोहन, तुला मागच्या वर्षी आठवतं ना याच्या बर्थडेला
तू फोन उचलला का? दुपारी फोन केला, तू उचलला?
Happy birthday to you, happy birthday, happy birthday.
नाही रे, birthday.
हा, एक एक बाकी एक एक बाजूला घ्या आधी.
थांब, 5 बाय घे. 6 बाय 20 थांब जरा.
बारावीचा तुझा नाही.
पदर घे ना, हो, साडी द्यायला. पदर.
हा, असू दे, चालेल मला.
इथूनच घेऊन येणार ते. आई राजा.
हा डोक्यावर देवाचाच असतो बाबा.
घे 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 घे.
भैया गायकवाड सारखं लाव ना, भैया गायकवाड.
आई.
भैया काय
तीन मोठं काढ.
भाई, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
नाव घे, नाव घे.
नजर काढू तर भावाच्या लय गोरा दिसतो, कल्प्यापेक्षा भारी दिसतो ते, एवढं मला अभिमान आहे.
अंगठी दे मला.
अंगठी अंगठी मागा लागलाय ह्यो.
दे दे, चांदी
अंगठी मागा लागलाय.
नकली तर आहे, देऊन टाकायची.
काय आता एक एक कापू, एक तो काप.
कल्प्या 10.
घरी आलोय बघा, जेवण काय बनवले, लॉलीपॉप आणि चिकन 65 बनवले. चिकनची ग्रेव्ही, भाकर आहे. आणि ना आतमध्ये एक काहीतरी काम चालू आहे, ते तुम्हाला सांगतो, थांबा जरा. सध्या पार्टीचा मूड चालू आहे. तर काही जाताना मी आजचा जो ब्लॉग आहे आपण इथंच एंड करूया, कारण आम्हाला आज सुखाने पार्टी करायची आहे, ब्लॉग बी काढायचा नाही त्यासाठी. तर गाईज आपण भेटूया उद्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, जय श्रीराम, गुड नाईट. या आणि बघा काम चालू आहे आमचा सगळा. या.
Good night, sweet dream.